आता बातम्या पाहूयात विस्ताराने. केंद्रीय मंत्र्यांनी पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे. अश्विनी वैष्णव, एस जयशंकर यांनी आपली जबाबदारी स्वीकारली आहे. पदाचा कार्यभार आता स्वीकारलेला आहे. अश्विनी वैष्णव हे रेल्वे मंत्री, एस जयशंकर हे परराष्ट्र मंत्री, त्यांनी आपला पदाचा कार्यभार स्वीकारलाय. रविवारी शपथविधी सोहळा संपन्न झालेला आहे. त्यानंतर आता सर्व केंद्रीय मंत्री आपला पदाचा कार्यभार स्वीकारतायत. आपण हे दृश्य पाहतोय, केंद्रीय मंत्र्यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे. अश्विनी वैष्णव आणि एस जयशंकर यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारलाय, जबाबदारी स्वीकारली आहे. अश्विनी वैष्णव हे रेल्वे मंत्री तर एस जयशंकर यांच्याकडे परराष्ट्र मंत्र्याचं जबाबदारी ही देण्यात आलेली आहे. पदाचा कार्यभार आता त्यांच्याकडून आता त्यांनी स्वीकारलेला आहे.